याने ग बाई काय केले करणे.
दुसरी आली धावोनी याने ग बाई काय केली करणे.
आपतीची दाढी माझी वेणी दोन्हीचे गाठ बांधोने.
पतीची दाढी माझी वेणी दोईचे गाठ बांधोनी.
आ गाठ बाई कोणाचे सुटेना. जाताना कोठवरी सोसो धिंगाणा यशोदे बाळ तुझा काना.
आता ते गाठ जी दिली जाते ना ब्रह्मगाठ, ती काही केल्या सुटत नाही. आणि म्हणून तुम्हाला नकळत सांगतो, मंडपामध्ये जे विधिवत लग्न होतात त्या गाठी लवकर सुटल्या जात नाही. आणि रजिस्टर जे लग्न होतात ना बिगर गाठीचे, त्या कधी सुटल्या जातील याचा काही तपास नाही. म्हणून काही ज्या जुन्या लोकांनी विधी पाळले ते पाळले पाहिजे. असो. मग तिसरी आली, म्हणले काय, तर म्हणले काय आहे लाडकं, म्हणले तुझं परवा माझी सूनबाई रांगोळी काढीत होती म्हणले, हे आलं तिच्याजवळ आणि म्हणे माझ्यासारखी रांगोळी तुला काढता येणार नाही म्हणले. आणि तिला विचार पडला, एवढं एवढं पोरग मी करून हे रांगोळी काढीते म्हणले. आता महिला वर्ग मला क्षमा करा, पूर्वी ज्या महिला होत्या त्या त्यांच्या कल्पकतेने रांगोळ्या काढायच्या. आता कोर्स निघाले, कोर्स करून येतात छान रांगोळ्या येतात, परंतु कल्पकतेच्या रांगोळ्या ज्या आहेत त्या फार वेगळ्या असतात. असो, आपल्याला त्याविषयी जायचं नाही. मग तिला विचार पडला, एवढं एवढं पोरगं कसं काय रांगोळी, म्हणले कृष्णा काढ बरं तू रांगोळी कसं काढतो. तर त्याने अशी रांगोळी काढली राजा हो, हां हां कशी काढली कशी काढली कशी काढली, अरे अशी रांगोळी काढली का तिनं काढेल होती तेवढी रांगोळी वाहून गेली. कळालं तुम्हाला? हं? अष्टदळ काढिले अंगणी वरी मुते वरे मुते चक्रपाणी वरे,
चक्रपाणी वरे मुते चक्रपाणी अष्टदळ काढे अंगणी वरे मुते चक्रपाणी वरे मुते चक्रपाणी वरे मुते चक्रपाणी.
रांगोळीच वाहून गेली. म्हणले बस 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 काय. तिसरी आली, म्हणले काय सांगू आता ते मी काय वेळ कमी असल्यामुळे फक्त सांगतो. तर म्हणले परवा आला आणि माझं म्हातारं बाहेर झोपलं होतं, यांनी काय केलं म्हणले हे एवढं एवढं पोरगं पण ते बाहेर मडकं होतं म्हणले, यांनी घेतलं मडकं त्या माझ्या म्हाताऱ्याच्या डोक्यात टाकलं म्हणले, बरं तरी बरं माझं कुंकू बळकट म्हणले म्हणून ते वाचलं नाही तर ते मेलं असतं म्हणलं. बरं म्हणलं बस खाल्ली. अशा अनेक प्रकारच्या खोड्या भगवंतांनी केल्या. आपल्याला वेळ नाही म्हणूनच मागाशी तुम्हाला म्हणलं होतं का किती वेळ जाईल त्याचा तपास नाही. असो तर तर मग यशोदा म्हटले आता या खोड्या बस झाल्या कृष्णा होतं. मग त्यांनी.